शिपाई आम्ही का मागतो हे वेतन श्रेणीत? वेगळं काही मागत नाही. ही पदं पायाभूत आहेत, वर्षानुवर्ष ही पदाला वेतन सरकार देत आहे, पायाभूत पद आहेत. नवीन तुम्हाला काही करायचं नाही, ऑलरेडी बजेटरी प्रोव्हिजन असलेली पदं आहेत, आम्ही नवीन मागत नाहीत. उलट त्याच्यामध्ये कपात केली आपण, 4 वरची 2 वर आणलेली आहेत. ती पदं वेतन श्रेणीत भरा. का वेतन श्रेणीत भरा म्हणतोय? ही जर पदं वेतन श्रेणीत असतील सभापती महोदय तर तो जबाबदारीनं काम करतो, बदलापूर सारखी घटना घडत नाही. आणि जर तिथं झाली घटना तर त्याला भीती असते की माझी नोकरी जाणार आहे. जो कंत्राटवरती आहे 6,000 7,000 वाला तो अशा घटना करून पळतोय. आम्हाला काळजी मुलींची आहे. आज अनेक शाळांमध्ये मुलांपेक्षा जास्त संख्या मुलींची शिक्षण घेताना आहे सभापती महोदय. वाडी तांड्यावरती सुद्धा जाऊन आपण बघू शकता. का घडलं? सावित्रीबाई फुलेंच्यामुळे घडलंय आणि आपण त्याला दुर्लक्ष करतोय. आपण वारंवार हेच उत्तर देत आहे की आम्ही कंत्राटीकरण करण्यासाठी GR काढलाय. तुम्ही हे ठणकावून सांगा की आम्ही याचा पुनर्विचार करू, आम्ही याच्यावरती सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्णय घेऊ, असं उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे पुरोगामी महाराष्ट्राला. आपण सांगितलं छत्रपती शिवरायांसाठी आम्ही दिल्लीला जाऊन आलो, आम्ही आपलं स्वागत करतो त्या निर्णयाचं. निर्णय होईल, चालू होईल, आम्ही तुमचा तिथं मालेगावला येऊन सत्कार करू दादा. परंतु असं मला वाटतं उत्तर देणं सभापती महोदय, शेवटी या राज्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील होते म्हणून आज लाखो विद्यार्थी त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत.
चला प्रश्न
आज भाऊसाहेब होते विदर्भामध्ये, त्या ठिकाणी एवढी मोठी संस्था काढली, आज तिकडे हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात.
प्रश्न विचारा. कळला कळला प्रश्न. प्रश्नाचा मुद्दा कळलाय, महत्वाचा आहे, उत्तर द्या तो.
सभापती महोदय, हे पोटतिडकीनं बोलतोय, हे पोटतिडकीनं बोलतोय म्हणून अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आम्ही सरकार हे शिपाईची 65,000 पद, 65,000 पदावर आज त्या ठिकाणी पाणी फेरतंय, त्यांच्या नोकऱ्या घालवतंय, याचा खेद व्यक्त करून आम्ही त्या ठिकाणी सभात्याग करतोय.
बरोबर.
सभा.